अभी चश्मे के मजा मजा मजाक मजाक. आता मजाक बोलताय का? हं? आत्ता मजाक बोलून राहिले. मज्जाच मज्जा. मी आहे नवी मुंबईवरून. तुम्ही कुठून आहात? हॅलो, हाय, नमस्कार. मी छान आहे, तुम्ही कसे आहात? चला, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. एक लाईक करा बरोबर. घरी असता का जॉब करता? सगळं काय करते. हां, घरी पण असते, लेडीजला स्कूटी शिकवते. घरची सगळी कामं करते. तुम्ही काय करता संडे टू संडे? तुम्हाला आहे ना, मला ते वोडका कसं प्यायचं शिकवणार. वोडका, दो बॉटल वोडका, काम मेरा रोज का. मंडळी, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी फक्त मौज मजा करतो संडेला. चांगली गोष्ट आहे की मौज मजा करताय ते. काम काय करताय त्याच्या व्यतिरिक्त? मौज मजेच्या व्यतिरिक्त Sunday to Saturday to Monday काम काय करता?
का कुकर लावला आता? तीस मिनिटात माझी सगळी कामावर. काय कंपनीचं नाव आहे? कंपनी काय, कसली कंपनी आहे? तुम्ही तिथे साऊथ इंडियन दिसता. आ हो का? प्रोटीन पावडरची. छान. स्वतः तर कुठलं पोट प्रोटीन घेतलेलं दिसत नाही. लोकांनाच पिलवता का फक्त प्रोटीन पावडर? प्रोटीन पावडरच्या कंपनीतलं प्रोटीन फक्त लोकांनाच पिलवता? लोक अशी खेळत खेळत एक पदार्थ बनवतात दोन तास. मी कधीच असे येत नाही. झटकीपट काम असतं आपलं. येत नाही म्हणजे वाळकच राहतं का माणूस? अरे देवा, ये ये तो नया है.
अरे देवा, ये तो नया नहीं है, इसको छह साल हो गया.
फिर भी नया ही है.
क्योंकि चुप रे.
नहीं.
बोला मंडळी. सहा वर्षांनी जर कपडे घातले असतील वेगळे.
कारण की मी कधी माझ्या मापातले कपडे नाही घेत. मी नेहमी माझ्या मापापेक्षा लूज कपडे घेते, म्हणून ती वापरले जातात.
तुला कपडे घ्यायची अक्कल तरी आहे का?
तूच घेतली, ती तुझी चॉईस आहे.
खोल. म्हणून बोलले.
आवळी मोठी.
काय कुठे चाललीस?
त्याचा वॉच रिपेअर झाला.
रिपेअरच आहे, त्याला वापरता येत नाही.
द्यायचं आजच्या दिवस मला.
देर तिला घालू दे.
सोडून रंग हा रंग हा
जोपर्यंत सांगत नाही ते लोक, ते आता लोक केव्हा चालले गणपतीला तोपर्यंत नाही सांगत.
नको देऊ मला, मला काय.
कोण भांडत आहे बुवा?
तुझा वॉच घालून ना ना तिला बोललो तुझा वॉच घालून.
मेरे बच्चे. दे तिला घड्याळ दे थोडं.
अरे तिचा वॉच आहे ना, ती घालून जाईल ना.
इत इतका काय आहे स्वसा?
मग काय ती ती स्वार्थीपणा करत होती त्याचं काय? फोनच नाही घेणार, खरंच बोलतो मम्मी.
काय शिकवलं शाळा ट्युशनमध्ये?
इंग्लिश तिच्यावरती मला विश्वास नाही.
English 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 हो का?
खूप महागचा वॉच आहे,
हम्म. खूप महागाचा वॉच आहे.
दहा करोडचा वॉच आहे. Krutika महाग आहे.
रिपेअर करायला दोन हजार घातलेत. हाय हॅलो नमस्कार. एक आला माणूस इकडे. हाय. कुठून? अव कुठून बोला की.
सांग, हा टॉप कधी घेतला होता? जरा जोर दे.
शिमला कुलू मनाली.
हा,
शिमला कुलू मनाली.
अरे वा.
<coughs> माझे मेमरी चेक नको करत जाऊ.
हा हा.
I am pro. Marathi comment करा. कोणत्या क्लासमध्ये आहे? एक मुलगी माझी डॉक्टर आहे, एक अकाउंटंट आहे आणि एक नववीला आहे मुलगा. चेहरा तर दाखवा. अच्छा, तुम्हाला चेहरा बघायचा आहे. लाईक केले का? लाईक करा, लाईक करा. ये हूँ मैं.
मराठी नावं नाही आहेत का तुमची कोणाची? पैसे पैसा है. हां, पैसा ही पैसा. कैसे काय पैसा तुम्हाला कसं काय दिसला आमचा पैसा? चला, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. ओ ओ ओ आ.
ए, त्या काळ्याचा कॉल आला का?
हं?
काळ्याचा कॉल आला त्या
कुठल्या काळ्याचा आणि कुठल्या गोऱ्याचा कॉल नाही आला, नाही आलाय.
मानेचा कोणाचा कॉल नाही आला अजून? तुला नंबरच नाही भेटला मग. ए, मग जाऊन दे ना, बड्डेलाच ते चाललोय.
काय फेकून मारू?
त्या मम्मीशी बोलायला जाऊ. हा,
म्हणजे आहे व्हिडिओ.
उद्या मम्मीशी बोलायला लावू तर तर मानशी.
फोन आला का? मी काय बोलली होती? फोन येऊ दे, विषय तिथंच संपला. सो मंडळी, लाईव्हला लाईक करा पटापटा.
डाळ भात पण बनवले, भाकरी पण बनवली, काय कॉम्बिनेशन.
कॉम्बिनेशन असं असतं.
काय पण लाटाचा वॉश तुला नाही तर तुला एक अख्खी पण विश्वास बनवून ना तुझा मित्राचा वॉच, ऐंशी डॉलरचा वॉच.
रोज वोडका घेतला तरी संपणार नाही. अरे बाबा, अरे बाबा, वोडका का घेईल बरं? सुसंस्कारी माणसं दारू पितात का? ते पण लेडीज. टायमिंग असा चेंज कसा झाला? इंग्लिशचं काय शिकवलं तुला? पूर्ण एक लेसन शिकवलं का?
फायनाईट नाही, ग्रामर शिकवलं आम्हाला.
इथं तू दिसतोय सर्व <laughs> दोन दोन मोबाईल मध्ये.
अय
ओय.
अरे, मला लेटायचं इकडं, मग दमलोय मी.
लेट ना. मी काय करू?
अरे, तिकडे घे ना कॅमेरा मग.
अरे अरे, तुला काय बाबा?
तिकडे घे ना मोबाईल, इकडे ठेव या साईडला. तर तिकडे ठेव दरवाजा साईडला.
दिसणार ना. सरप्राईज. तू भी क्या लड़की है क्या?
आ.
तू लड़की है?
नहीं.
लड़का है?
मैं बॉय हूँ.
हाँ, ये तो ज्यादा ही हो गया. जाऊ दे, मी लाईव्ह बंद करू टाकते.
चकना आहे का?
काय चकना?
चकना.
हा बघ कसा आहे.
आजी येणार नाही का?
कोणाची?
आजी, तुझी आई.
माझी आई नाही.